महायुतीतला ठाण्यातला जागेचा तिढा अद्यापही कायम आहे. रवींद्र फाटक, प्रताप सरनाईक मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीला गेले. दोघेही ठाणे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. ठाणे लोकसभेचा तिढा अजूनही कायम आहे. ठाणे लोकसभेमध्ये अजूनही महायुतीने उमेदवार दिलेला नाही आहे. दरम्यान आता रवींद्र फाटक आणि प्रताप सरनाईक हे दोघेही मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचले. हे दोघेही ठाणे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. ठाण्याच्या जागेवर शिवसेनेने तसेच भाजपानेही दावा केलेला आहे आणि त्यामुळे अजूनही ठाण्याचा तिढा सुटलेला नाहीये. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून वारंवार इथे शिव शिव शिवसेनेकडून मागणी होते, मात्र अजूनही इथे उमेदवार जाहीर झालेला नाहीये. दरम्यान महायुतीच्या विरोधात असलेल्या महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीरही झालेला आहे आणि उमेदवाराने अर्जही भरलेला आहे. राजन विचारे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांचा अर्ज भरून झालाय, मात्र अजूनही ठाण्यामध्ये महायुतीचा उमेदवार घोषित नाहीये. तिढा कायम आहे आणि रवींद्र फाटक आणि प्रताप सरनाईक हे दोघेही मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचलेत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, कधी जाहीर होणार ठाण्यातून उमेदवार?
तेजल, एकंदरीतच पाहायचं झालं तर ठाण्याच्या लोकसभेतील उमेदवारीचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. महायुतीमधून कोण उमेदवार असणार यासाठी सर्वांचं लक्ष जे आहे ते ठाणे लोकसभेच्या या उमेदवारीकडे लागून आहे.
जी
आणि असं जरी असलं तरी सुद्धा तीन तारीख ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. मात्र उद्या सकाळी म्हणजे एक तारखेला महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावरती उमेदवार हा जाहीर होऊ शकतो. मात्र त्यापूर्वीच जी दोन नावं जी ठाण्यातल्या या उमेदवारीसाठी चर्चेत होती अशी प्रताप सरनाईक, आमदार प्रताप सरनाईक आणि आमदार रवींद्र फाटक हे एकाच गाडीतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील शुभदीप निवासस्थानी आल्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलेलं पाहायला मिळत आहे. आता काही तास उरलेले आहेत ही उमेदवारी जाहीर करण्यासाठी, त्यामुळे आमदार रवींद्र फाटक असतील किंवा आमदार प्रताप सरनाईक असतील या दोघांच्या जरी नावाची चर्चा असली तरी सुद्धा जे ठाण्याचे माजी महापौर राहिलेले आहेत नरेश म्हस्के हे देखील आत्ताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला नरेश म्हस्के देखील आलेले आहेत.
जी
आणि एकंदरीत पाहायचं झालं तर या तिघांच्या देखील नावाची चर्चा आहे. त्यामुळे या तिघांपैकी कुणाचं नाव हे फायनल होणार आहे आणि ठाण्यातील कुणाला उमेदवारी ही मिळणार आहे किंवा या तिघांव्यतिरिक्त कुणी अजून नाव वेगळं येऊ शकतं येऊ शकतं का अशी देखील चर्चा आता होतीये. त्यामुळे एकंदरीतच आता उद्याची एक वाट पाहायची आहे किंवा आज देखील मुख्यमंत्री पत्रकारांना सामोरे जाणार, त्यामुळे आज देखील या नावाची चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते.
जी जी आपण सांगितलं तसं रवींद्र फाटक आणि प्रताप सरनाईक हे आधीच गेलेले आहेत आणि आता नुकतंच आपण दाखवलं की म्हस्के सुद्धा आता गेलेले आहेत.
तेजल,
मात्र यांना मनापासून निवडणूक लढण्याची इच्छा आहे का?
नक्कीच काही सूत्रांकडून असं सांगण्यात आलेलं आहे की रवींद्र फाटक हे इच्छुक होतेच, मात्र प्रताप सरनाईक यांना आग्रह करण्यात आला होता, त्यांना लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहण्यासाठी आग्रह करण्यात आला होता. मात्र एकंदरीत पाहायचं झालं तर मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्याबाहेर आहे आणि प्रताप सरनाईक यांच्या नावाची ज्यावेळेस चर्चा सुरू होती त्यावेळेस त्यांना आग्रह करण्यात आल्यानंतर त्यांची एक वेगळी एक मागणी होती की जो जो विधानसभा क्षेत्र आहे ते विधानसभा क्षेत्र हे पुढील निवडणूक ही सरनाईक नावावरतीच लढली गेली पाहिजे, या आग्रही भूमिकेकडे ते आहेत.
जी जी
मात्र आता मुख्यमंत्र्यांच्या ते भेटीला आलेले आहेत, त्यांच्या या मागणीकडे मुख्यमंत्री कशा प्रकारे पाहत आहेत किंवा ठाण्याची लोकसभेची उमेदवारी ही कुणाला मिळते याकडे सर्वांचं लक्ष आहे.
जी जी या संपूर्ण राजकीय घडामोडींवर आपलं लक्ष असू द्या.
तेजल.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.